Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मुंबईमधील आझाद मैदानावर चालू असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला सोलापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख यांनी भेट दिली व आंदोलनाला पाठिंबा दिला.
ठिकाणी आमच्या महिला भगिनींना शौचालयात सुद्धा त्या ठिकाणी डेपो मॅनेजर जाऊ देत नव्हते. तेही उद्धट वर्तन त्या ठिकाणी करत होते. त्यांच्याही डेपोला कुलप लावून आम्ही विजापूरचा आणि जतचा हायवे रोखून धरला आणि त्यांना आमची ताकद दाखवली. अशा पद्धतीचं मनोबल वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते राज्यभर करत आहेत. आज या ठिकाणी आपल्या भागातले आणि महाराष्ट्र राज्यातले सर्व कर्मचारी या ठिकाणी आपल्या लेकरा बाळासहित या ठिकाणी बसलेले आहेत. मानवतावादी दृष्टिकोन आहे. या ठिकाणी आपल्याच घरात अशा घटना घडल्या तर आपण त्या ठिकाणी किती काळजी वाहिली असती. म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आमचे देवेंद्र फडणवीस साहेब माजी मुख्यमंत्री असू द्या, चंद्रकांत दादा पाटील असू द्या, यांनी सुद्धा आमच्या काल राज्याच्या झालेल्या बैठकीमध्ये सांगितलं, आपल्या भागात आलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याची अस्तिवाईकपणे चौकशी करा आणि त्यांना मदत करा. म्हणून आज या ठिकाणी मी आपल्या या आंदोलनाला समर्थन करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आणि आपलं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. काय परिस्थिती आज आपल्या या एस टी कर्मचाऱ्यांची. या ठिकाणी नेहमी एस टीला तोटा दाखवला जातो. कुठं 2-2.5 हजार बोनस दिला तर त्या ठिकाणी एक तेलाचा डबा सुद्धा येत नाही. काय साधी मागणी आहे. तहसीलदाराच्या गाडीला जो शासकीय ड्रायव्हर आहे, कलेक्टरच्या गाडीला जो शासकीय ड्रायव्हर आहे, मंत्र्याच्या गाडीला जो शासकीय ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरचंच वेतन आम्ही मागतोय, दुसरं काय जादा मागत नाही. परंतु या ठिकाणी खूप अडचणी आहेत. अशा पद्धतीचा विरोधाभास या ठिकाणी भासवला जातोय. खूप अडचणी आहेत, मोठा या ठिकाणी फार्स केला जातोय. परंतु या ठिकाणी अशी एकजूट या ठिकाणी कधी झाली नव्हती. या ठिकाणच्या संघटना आता कुठंतरी अडगळीत पडलेल्या आहेत. मॅच फिक्सिंग करणारे संघटनेचे पदाधिकारी आज रस्त्यावर फिरू देत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कित्येक संघटना आहे, त्यांची दुकानदारी चालू आहे, परंतु या ठिकाणी कोर्टानं जरी आदेश दिला असला तर या संघटनेला बाजूला ठेवून या देशाच्या घटनेच्या चौकटीत राहून व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःच्या मागणीसाठी स्वतः या ठिकाणी लढत आहेत. म्हणून या ठिकाणी तुमची एकजूट अशी ठेवा.
या ठिकाणी सरकारला कुठल्याही धमक्याला आणि या ठिकाणी जबरदस्तीला तुम्ही अजिबात घाबरू नका.
आपलं मनोबल वाढवण्यासाठी आपल्याला समर्थन करण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, टाळ्यांच्या गजरात त्यांचं परत एकदा स्वागत करूया आपण. दादांना मी विनंती करतो की या लढ्याला मूर्त रूप आणण्याचं काम हे तुम्हीच करू शकता. आम्हा कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवण्याचं तुम्ही सामर्थ्य तुमच्यात आहे. दादा, मी विनंती करतो, आम्हाला प्रेरणा देण्यासाठी आपण उभा राहावं.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी हे महामंडळ शासनामध्ये विलिनीकरण झालं पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आणि अन्य मागण्यासाठी गेली 8-10 दिवस या मैदानावर आंदोलन चालू केलेलं आहे. आणि या लढ्याचं नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, सदाभाऊ खोत असतील, हे जरी या मैदानावर करत असले तरी सोलापूर असू द्या, सांगली जिल्हा असू द्या, या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या नात्यानं संपूर्ण आगारामध्ये भेटी देऊन त्या कर्मचाऱ्यांना मनोबल वाढवण्याचं काम आम्ही करतोय. या आंदोलनाची ठिणगी पहिल्यांदा आमच्या सांगली जिल्ह्याच्या आटपाडी आणि सांगोल्यामधून पडली. त्यावेळेला मी स्वतः सांगोल्याच्या आगाराला कुलप लावली, जतच्या आगाराला कुलप लावली आणि काल परवा सुद्धा सोलापूरचे DC Rathod साहेब त्या ठिकाणी आमच्या मुदलियार नावाचे कर्मचारी 4 दिवस अन्नत्याग केला होता आणि त्यांना फोनवरून सांगितलं, या ठिकाणी कर्मचारी तडफडून मारायला लागलेत आणि तुम्ही साधी भेट देत नाही, या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे, त्याच्या चौकशी केली पाहिजे, डॉक्टर आणला पाहिजे, त्यांचा जीव आज धोक्यात गेलेला आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांनी उद्धटपणे उत्तर दिलं की मला भेटायला यायला 1.5 तास वेळ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.